या छोट्या छोट्या उदाहरणातनं कळतं की ते किती मोठे होते. म्हणजे आपण विचार करतो त्या पलीकडचं असामान्य व्यक्तिमत्व आणि त्यांची दूरदृष्टी होती. अशीच दूरदृष्टी त्यांची I am sure शस्त्रांच्या बाबतीत पण असणार, की लढायचं म्हटल्यावर ती शस्त्र चांगलीच पाहिजेत, उत्तमच पाहिजेत. तर हा शस्त्रसाठा सतत ॲडव्हान्स करत राहणं, त्याच्यामध्ये अपग्रेडेशन करत राहणं, हे कसं काय चालायचं त्या काळामध्ये?
आता बघा, युद्धभूमीवर जाण्यासाठी तुमचं शस्त्र म्हणजे तुमचा घोडा हे देखील शस्त्रच आहे.
हो.
shivaji महाराजांचं घोड्यांवरचं प्रचंड प्रेम होतं आणि हा हेनरी ऑक्झेंडन जेव्हा रायगडाकडे यायला निघाला तेव्हा त्याला माहीत पडलं की shivaji महाराजांचा राज्याभिषेक तिथं होणार आहे, त्याच्यामुळे मी कुठला तरी नजराणा घेऊन जायला पाहिजे.
हं.
त्यामुळे इथल्या एका त्यांच्या नारायण शेणवी जो ट्रान्सलेटर होता या इंग्रजांचा, त्यांनी असं सांगितलं की हेनरी ऑक्झेंडन, तू जर का इकडे येत असशील तर येताना कुठला अरबी घोडा shivaji महाराजांसाठी आणू नकोस बरं का. का तर shivaji महाराजांकडे अनेक अरबी घोडे आहेत. त्याच्यामुळे बघा, अपग्रेडेशन जेव्हा म्हणतो तेव्हा भारतातले घोडे आणि अरबी घोडे जेव्हा आपण म्हणतो ते अपग्रेडेशन ऑलरेडी shivaji महाराजांनी करून ठेवलेलं आहे.
केलेलं होतं.
आता जेव्हा शस्त्रांबद्दल स्पेसिफिकली म्हणतो ना तेव्हा हलकी शस्त्र ही कायमच उपयोगी असतात. शस्त्रांचा उपयोग काय असतो तर शत्रूवर हल्ला करणं, त्याचा हल्ला अडवणं आणि त्यातनं तुमचं काय वेगळेपण असेल शस्त्राचं ते जर का असेल तर त्यातनं तुमचा विजय नक्कीच आहे. म्हणजे वाघनखांची गोष्ट आपल्याला दिसतेच की shivaji महाराजांनी वाघनखं कशी वापरली, त्याला प्रत्यंतर दुसरे पुरावे देखील आहेत बरं का की अफजल खानानं नक्की कसा मारला, तो इतिहासातला वेगळा पार्ट झाला, पण वाघनखांचा एक इफेक्टिव्ह वापर shivaji महाराजांनी केलेला दिसतो. आता shivaji महाराजांकडे जे काही चित्र जी उपलब्ध आहेत ना shivaji महाराजांची आजच्या काळामध्ये, म्हणजे shivaji महाराजांची समकालीनच चित्र आहेत ती काहीशा नंतरच्या काळातली, त्या चित्रांकडे जर का तुम्ही नीट पाहिलं तर shivaji महाराजांच्या हातात कायम दोन शस्त्र दिसतात.
हं, हं.
एक म्हणजे मुलधरी मुठीची तलवार, ज्याला तेग म्हणू आपण, आणि दुसरं म्हणजे पट्टा. ही दोन शस्त्र जर का तुम्ही बघितली, त्यातलं जे तलवार आहे shivaji महाराजांच्या हातात ते असल पोलादी तलवार आहे आणि त्यातली जी स्पेसिफिक तलवार आहे ती IHS लिहिलेलं आहे त्याच्यावरती, ती पोर्तुगीज मेड तलवार आहे. त्याच्यामुळं कायमच जसं आरमार अपग्रेड केलं shivaji महाराजांनी म्हणतो ना आपण, तसे या शस्त्रांकडे सुद्धा shivaji महाराजांनी बारकाईने लक्ष दिलेलं आहे. पुढच्या काळात असं दिसतं की shivaji महाराजांच्या काळात तुम्ही जर का ट्रॉय किंवा हॉलिवूडच्या सिनेमे जर का बघितले असतील तर एखाद्या किल्ल्यावरती मोठा दगड फेकून मारण्यासाठी एक यंत्र लाकडाचं दिसतं बघा तुम्हाला ते, तर ते यंत्रसुद्धा shivaji महाराजांच्या काळात होतं, हा उल्लेख आहे. मी सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगतोय त्या पुराव्यातनंच आलेल्या आहेत, ही खात्री मी बाळगतोय.
बरोबर.
त्याच्यामुळं राज्य व्यवहार कोश ज्याचा आपण आत्ताच उल्लेख केला की ती डिक्शनरी जी, त्या डिक्शनरीमध्ये मगरिबी नावाचं शस्त्र आपल्याला दिसतं. हे मगरिबी म्हणजे तेच जे दगड फेकून मारण्याचं मोठं जे अवजार असतं ते shivaji महाराजांच्या ताफ्यात कदाचित असावं असं आपल्याला दिसतं.
हं, हं.
त्याच्यामुळं शस्त्रांचं जे अपग्रेडेशन आहे ते केलंच, पण खरं तर shivaji महाराजांची ही सगळी माणसं आहेत ना, ही सगळे सहकारी आहेत ना, तेच त्यांचे शस्त्र आहेत. म्हणजे येसाजी कंकांची एक गोष्ट आहे की जेव्हा ते दक्षिण दिग्विजयाला गेले होते तेव्हा तो कुतुबशाह त्यांना भेटायला जेव्हा आला तेव्हा ती बकरीतनं आलेली गोष्ट आहे बरं का खरं तर, ती गोष्ट फार इंटरेस्टिंग आहे की त्यांच्यासोबत अनेक सहकारी दक्षिण दिग्विजयाला गेले shivaji महाराजांसोबत.
क्या बात है!
कुतुबशाह जेव्हा त्यांच्या भेटीला आला तेव्हा त्या गोळकोंड्यात त्यांची जेव्हा भेट झाली तेव्हा कुतुबशहाने महाराजांना विचारलं की तुमच्याकडे हत्ती वगैरे नाही आहेत का?
हं, हं.
त्यावर शिवाजी महाराजांनी उत्तर असं दिलं की हे सगळे सहकारीच माझ्या एका एका हत्तीप्रमाणे आहेत. म्हणजे शिवाजी महाराजांचं उत्तर वाचून मला वाटतं कुतुबशहाला पण ते काय वाटलं असेल, कारण येसाजी कंकांनी पुढं हत्तीशी झुंज घेतल्याचं एक बकरीतनं उदाहरण आपल्याला आढळतं आणि हत्तीची सोंड कशी कापली वगैरे. त्याच्यामुळं शिवाजी महाराजांचा प्रत्येक माणूस हे एक शस्त्रच आहे.
आत्ता DRDO वगैरे आपण पाहतो की DRDO आपल्या सैन्याला मदत करतं अपग्रेडेशनसाठी, अत्याधुनिक शस्त्रसामग्रीसाठी. तर असे काही उल्लेख आहेत का की अशा काही यंत्रणा महाराजांच्या काळामध्ये कार्यरत होत्या किंवा महाराजांनी स्पेसिफिकली एखादं शस्त्र घडवून घेतलं, अशी काही उदाहरणं आपल्याला दिसतात?
आता जसं मगरबीचं उदाहरण दिलं मी तुम्हाला, ते एक विलक्षण उदाहरण आहे.
हो, हो.
म्हणजे मराठ्यांना विज्ञान माहीत होतं का, इथपासून सगळ्या टीका हे इतिहासकार म्हणजे नॉर्थमधले इतिहासकार करत होते की शिवाजी महाराज हे बंडखोरच आहेत, शिवाजी महाराजांच्या काळात विज्ञान होतं का, अशा कायमच एक टीका केलेली दिसते.
हं.
त्यावर उत्तर म्हणून मला असं वाटतं की दोन उदाहरणं आहेत आणि त्या दोन उदाहरणातनं मला असं वाटतं की शिवाजी महाराज किती अपग्रेडेड आहेत हे आपल्याला दिसतं.
हं.
शिवभारत या ग्रंथाचा मी सुरुवातीला उल्लेख केला, अतिशय अस्सल आणि विश्वसनीय असा ग्रंथ येतो. त्यामध्ये शिवाजी महाराजांच्या चाकणचा दुर्ग आहे, जो संग्राम दुर्ग आपण ज्याला म्हणतो, या चाकणच्या किल्ल्यावेळी शिवाजी महाराजांनी रॉकेट्स वापरल्याचा उल्लेख आहे, अग्निबाण ज्याला आपण म्हणतो. म्हणजे कायमच एक गैरसमज जनमानसात आहे की टिपू सुलतानने भारतामध्ये सगळ्यात पहिल्यांदा रॉकेट्स वापरली, अग्निबाण वापरले, पण तो गैरसमज खोडून काढायला हा एक शिवभारतातला हा उल्लेख पुरेसा आहे.
हं, हं, हं.
या पलीकडे जाऊन सांगतो मी तुम्हाला, शिवाजी महाराजांनी खवास खानाचा एक खटा केला, असं एक साधारणपणे शिवाजी महाराजांच्या आयुष्यातली एक ती महत्त्वाची मोहीम आहे की खवास खानाला शिवाजी महाराजांनी कसं मारलं. हा आदिलशाहीचा सरदार जेव्हा इकडं आला तळ कोकणात कुडाळच्या प्रांतामध्ये वगैरे, तेव्हा ह्याला शिवाजी महाराजांनी जसा हल्ला केला तिथं चोक पॉईंट्स तयार करून गनिमी कावा किंवा आपण त्या पद्धतीने म्हणूयात आपण त्याला. यावेळी डचांच्या पत्रातला उल्लेख आहे की Shivaji conquered Khawas Khan by using rockets.
ओ.
मला असं वाटतं की इनफ आहेत हे उदाहरणं की शिवाजी महाराज किती अपग्रेडेड होते आणि विज्ञान किती त्या काळी वापरायचे. म्हणजे पोलाद तयार करण्याची प्रक्रिया फार जुनी आहे, पण ती कशा पद्धतीने शस्त्र आपलं अपग्रेड झालं पाहिजे, आपण कुठकुठल्या वेगळ्या प्रकारची शस्त्र आपण आत्मसात केली पाहिजेत, हे मला वाटतं महाराजांना माहीत होतं. कदाचित ते माहीत नसेल पण त्यांनी ते आत्मसात करून घेतलं. कारण इंग्रजांकडं हलक्या प्रतीच्या हलक्या वजनाच्या तांब्याच्या तोफा मला पाठवून द्या असं शिवाजी महाराजांचं एक पत्र आहे. खरं तर त्याला काही यश आलं नाही, ती डील काय होऊ शकली नाही, पण सातत्याने असं दिसतं बरं का पत्रातनं की शिवाजी महाराज हे कायमच शस्त्रांच्या बाबतीत बारकाईने अभ्यास करायचे.